नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं बेल्जियम डे टूरच्या दुसऱ्या भागात आणि आपल्या चॅनलमध्ये याचं नाव आहे Marathi Manus in UK. घ्यायची का मग स्कूटर?
हा, चल घेऊ ना, ट्राय करू.
चल घे. स्नेहल फुल रेडी का आता?
काय माहिती, ट्राय करतो, थांब.
हळूहळू करा, हळूहळू करा.
मग हा ब्रेक नाही फुल
ओके. ह्या निघाल्या आमच्या मॅडम सुसाट.
तुमचं व्हेकल.
येऊ का? इतकी मजा येते ना मला, शपथ. असा देश फिरतोय आम्ही पहा स्कूटरवर. स्नेहल आणि मी जोरदार चालवतो एकदम खतरनाक. पण यार दुसऱ्या देशात येऊन अशी मजा करणं वगैरे इतकं भारी वाटतंय मला पर्सनली. हा हिरोईन, हे असा देश बघतोय आम्ही या इलेक्ट्रिक स्कूटरवर. आम्ही असा मॅप लावला इथे, स्कूटरवरच आहे मॅप लावाय, म्हणजे मोबाईल लावायला जागा. ते आता फॉलो करत करत अंधारात.
अरे मला दिसत नाही आता हे, थांब जरा.
अच्छा, ब्राईटनेस वाढवून थोडा.
ब्राईटनेस नाही, मला उभं राहिलं की दिसेल तो.
असे सगळे सायकल्सवरच फिरता इथे. हे बा, सायकलवर सिटी एक्सप्लोअर करताय सगळे.
चला, तिकडनं जायचं आता, मॅप जसं सांगेल तसं.
चल चल चल. स्कूटरवर फिरता फिरता असं मध्ये थांबून घेतोय आणि ज्या महत्त्वाच्या जागा आहेत त्या बघून घेतोय. टफ पण जात आहे ना थोडं.
ब्रेक नाही दाबता येत रे मला.
हा,
मी बघ आता गरम होतंय ना,
जॅकेट बांधून घेतलं का डायरेक्ट?
खूप गरम होतंय जरा.
वातावरण खरंच एक नंबर आहे. 19 डिग्री टेम्परेचर आहे, त्यामुळे शहरात सगळीकडे गर्दी आहे. भरपूर लोक मार्केट स्ट्रीटवर फिरताय आणि फिरता फिरता आम्ही येऊन पोहोचलोय जरा शॉपिंगला. चला अँटवर्पमध्ये लोकली बनवले जाणारे बिस्किट्स घेऊया.
घेतलं का?
हे बिस्किट्स आहेत and specially from Antwerp.
Okay.
इथेच मिळतात.
पण माझ्या तोंडात नेमकं मिंट आहे आता.
अरे थोड्या वेळाने खा.
ठीक आहे. आम्ही आमच्या स्कूटर्स अशा पार्क केल्या आहेत. चल जायचं पुढे आता. या इलेक्ट्रिक स्कूटर्स इतक्या भारी होत्या, यांना इंडिकेटर्स होते वळायचं असेल कुठे तर.
मी तिथे पार्क करून
त्याच्यानंतर यांना टेल लॅम्प देखील होता. हे आता आलोय आम्ही आमच्या पुढच्या स्पॉटला. इलेक्ट्रिक स्कूटरचा एक फायदा असा झाला आहे आम्हाला की आमचे जे स्पॉट्स आहेत ते पटपट कव्हर होत आहेत.
3 मिनिटं बघू काय मिळतंय का. हा जाऊ अशी राऊंड चालू छान.
बरं. स्कूटर चालवायची आमची हाऊस काय संपता संपत नव्हती. जितकी वापरता येईल तितकी वापरणं सुरूच होतं. ही स्कूटर साधारण आम्ही शहरभर 20 माइल्स पर अवरच्या स्पीडने पळवली आहे आणि इथे मुख्य चौकांमध्ये तिचा स्पीड ऑटोमॅटिक कमी व्हायचा, कारण त्यांना लक्षात असायचं की इथे लोक आहेत. त्यामुळे त्यांनी ते एरिया सेट करून ठेवले होते, स्पीड आपोआप कमी व्हायचा, त्यामुळे इथे हळू चालायची. आम्ही या स्पॉटवर तर आलोय आता.
मोठं आहे रे.
इथे आम्ही कॅथेड्रल बघणार आहे, our lady cathedral म्हणून आहे. तर त्याच्या समोरचा हा भाग असा होता मार्केट स्ट्रीटसारखा. सगळीकडे सगळीकडे कुठेही जा पटपट.
हो
ते थांब एक सेकंड.
सगळे केवढे खातायत. हा फुल वास खायचं. हे बघ हे कॅथेड्रल,
त्या लांबूनच जास्त छान दिसलं नाही का?
हे बघ हे कॅथेड्रल. इथून ती गल्ली करून इथे पार्क करून द्यावी शेवटची 10 मिनिटात. परत इथेच यावं. छान आहे ही
मंडळी, आम्ही स्कूटरवर फिरतो, तुम्ही बघितलंच. आणि आता एक कॅथेड्रल आहे आमच्या मागे, एवढं मोठं मोठंच्या मोठं कॅथेड्रल आहे अँटवर्प सिटीमधलं. कुठलं आहे? माय लेडी कॅथेड्रल ना?
Our lady cathedral Antwerp.
हा, our lady cathedral Antwerp. पण आता हे आहे बंद, 3 वाजता बंद होऊन जातं ते. त्यामुळे आता आम्ही काय आज जाणार नाही आहे. तसंही आज जायचा प्लॅन नव्हता, कारण 12 युरो तिकीट होतं I guess त्याचं. पण ठीक आहे, आर्किटेक्चर वाईज बघता खूप छान आहे. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो आता मी. हे वा, इतकं उंच आहे ते बघा, बघितलंच तुम्ही. हां, हे एंट्री आहे त्याची, म्हणजे लोक बघा केवढेसे दिसत आहे त्याच्यासमोर, त्या दरवाजासमोर. ह्यूज आहे, छान आहे. बाहेरून दर्शन घेतलं. चला, एखाद्या देशात आपण आलोय आणि तिथली खासियत एखादी वस्तू विकत घेतली नाही असं कधी होईल का? सोवेनियर म्हणा किंवा तिथल्या काही खास गोष्टी, जसं बेल्जियन वॅफल. हां
हे घेऊ.
हां, बघू. ठीक आहे, घ्यायचं.
हो, चल.
आणि हा बघा सू करणारा मुलगा. ब्रसेल्समध्ये, बेल्जियममधल्या ब्रसेल्समध्ये याचा स्टॅच्यू आहे मोठा, महत्त्वाचा आहे तिथला, म्हणून एक तुमच्यासाठी इथे एक video.
One box of this.
So
They are famous from Belgium.
नाही घेऊन होते.
एक एक घेतलं हे, एक हे आणि
ठीक आहे. बेल्जियन ट्रफल्स देखील घेतले आम्ही.
Antwerpen.
Sure.
So these two?
Yeah.
Okay.
Is this Antwerp or not just the house?
And this one. It's just a house, like a typical house.
इथे एक असं शिल्प होतं ज्याच्यावर लोक बसत होती. खरं तर बसायला नको पण बसतायत. असं बाळ आहे, म्हणजे मुलगा आहे, तो कुत्र्यावर झोपला आहे आणि जे पेवमेंट्स आहे म्हणजे जे ब्लॉक्स आहे त्याचं पांघरुणासारखं केलंय त्याच्या अंगावर.
ते तो हे रिकाम
चला स्पेशल गोष्ट ट्राय करूया.
कसं टाकायचं
हे कसं खातात ग?
आता? हे बहुतेक हे टाकायचं,
अशी आमची परिस्थिती आहे, आम्ही पहिल्यांदाच खातोय. खरं का?
आईस्क्रीम टाकायचं थोडंसं, चॉकलेट. हो, किती छान आहे, क्रिस्पी आहे बघ. मस्त आहे.
काय म्हणत बघ.
थांब, याच्यासोबत खा, त्याच्यासोबत. कशामध्ये आहे?
खूप छान आहे.
नाही. कुठे इथे?
इकडनं उजवीकडे जायचं. तू त्याचा व्हिडिओ घ्यायचा तर घेऊन टाक.
ठीक आहे. डेस्पासिटो. हो, हेच घेतलंस तू ते वॅफलच्या बॉक्सवर जे घेतलंय ना?
हे बघ, ते पण होतं. हो ना. हा हा, तो बघ ना, तो मारणारा. आपण इथूनच गेलो ना मग सायकल लावून.
हो हो ना.
हो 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 हो
नाही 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 नाही.
हो हो हो. नाही नाही नाही.
इथे ठिकठिकाणी तुम्हाला असे मोठमोठाले एरियाज दिसतील जे मोकळे आहेत, पर्यटकांसाठी मोकळे ठेवलं आहे, जिथे लोक येऊन बसतात. काही महत्त्वाच्या बिल्डिंग अवतीभोवती असतात. तिकडे जायचं का आधी?
हा, तिथंच बघू ना मग एकत्र.
आता आलोय आम्ही एका स्पॉटवर जिथनं बोट राईड्स असतात. बोट राईड काय आम्हाला करायची नव्हती, पण इथला पाण्याचा भाग तरी बघूया. आणि त्याच्या बाजूला ना ही एक ऐतिहासिक वास्तू होती. बाहेरून बघून छान वाटलं, आत गेल्यावर असं लक्षात आलं की त्याचा पबमध्ये त्यांनी कन्व्हर्ट केलं होतं, त्यामुळे थोडीफार मजा होती ती गेली. बाई, बाहेरच्या बाजूला अशी मजा चालू होती. स्वतःच पेडल मारून ही गाडी चालवत आहे आणि आत मस्त बिअरचा कार्यक्रम चालू आहे, गाणी गात आहेत एकत्र. हो, मॅडमची शोध मोहीम सुरू झाली आहे.
खायचं नाही रे मला.
अटॅक करायचा आहे का?
नाही नाही, खायचं नाही मला. मला
खायचंच आहे.
नाही, क्रीम लावायचं.
छान असं निवांत बसलोय आम्ही आणि स्नेहलचे पाय आणि आम्ही मस्त बसलोय.
पाय येत आहे.
काय मॅडम काय?
बोट टूर नको वाटत, कंटाळा आला.
हां, अच्छा बरं.
आणि माझे भंग होत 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 मी भंग झाली आता.
हाय बोरमारी,
काय बोर मार्या, एवढं उन्हात कसं गेलं रे?
हाय बोरमारी, येडे.
आणि कोणीच नाही त्याच्यावर तर जास्त रिकामं म्हण, आम्हाला घेऊन जायचं फुकटात. Use temporarily close museum.
Oh yeah, oh yeah, okay, yeah,
कळलं? Just remember that.
sure,
का
sure, oh yeah.
काय झालंय तुला? चल मग नका काढू, चल.
सगळं बघून झाल्यावर आता आम्ही निघालोय ट्रेन स्टेशनच्या दिशेने. इथे काय इलेक्ट्रिक स्कूटरने आलो नाही आम्ही, पायी पायी चाललोय पूर्ण अर्धा पाऊण तास पायी चाललो मस्त. आणि आता ट्रेन स्टेशनच्या जवळ पोहोचलोय. ट्रेनने आम्ही बेल्जियमवरनं आलो परत नेदरलँड्सला, जिथे आमचं हॉटेल होतं. तो गजबजलेला शहराचा भाग आणि ही खेड्यातली शांतता, आहा हा. हां मंडळी, आजच्या खतरनाक थकव्यानंतर स्नेहलचा उत्साह अजून वाखाणण्याजोगा आहे, कारण आमचा प्लॅन ठरत नव्हता कुठे जेवायचं कुठे जेवायचं, पण तिला एक जागा दाखवायचीच होती. आता आम्ही जिथे राहतोय त्याच्या जवळ आलोय खरं 10-15 मिनिटाच्या अंतरावर, पण आता इथनं पायी चाललोय एके ठिकाणी जेवायला. तर ती म्हणाली की थोडं खेड्याचा फील इथेच येईल नेदरलँड्सच्या, नंतर शहरच फिरायचे जसं आज फिरलो. तर तिथे जेवायला चाललोय आता. हाच तो एरिया आणि हेच ते हॉटेल जिथे स्नेहलला मला आणायचं होतं. या टॉवरच्या बाजूलाच छान येतं जेव्हा ए चंद्र कॅमेऱ्यात आला, इतकं भारी वाटतं.
आताच बसला ना?
आताच बसूया. आम्ही एकदम कट टू कट वेळेत पोहोचलोय. हॉटेलचं किचन बंदच होणार होतं, त्याच्या 10 मिनिटं आधी आलो आम्ही. ही आम्ही ऑर्डर केलेली डिश शेफ रिकमेंडेड होती, पण छान होती. हा मी पोट भरून तृप्त झालेला. तर असा होता मंडळी आमचा बेल्जियम डे टूरचा दुसरा दिवस. आम्ही नेदरलँड्सला आता परत आलो आहे. पुढच्या भागात आपण असल्या भारी ठिकाणी जाणार आहे, पवनचक्क्या वगैरे बघायला, जे तुम्ही कायम असं कार्टूनमध्ये वगैरे बघत आलाय, तिथे जाणार आहे. चला सोबत राहा, मजा करूया आपण. तोवर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.